नमस्ते, हॉटेल झणझणीत मेजवानीतून आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्याला रतलामी टोमॅटो शेव भाजी बनवायची, त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. दीड वाटी तेल घेतलेले आहे, छोटी दीड वाटी तेल आहे. अर्धा चमचा जिरी आहे, अर्धा चमचा मोहरी आहे, दोन दोन चमचे लसूण पेस्ट आहे, अर्धा चमचा हळद आहे, एक चमचा मिरची पावडर आहे, एक चमचा बेडगी मिरची पावडर आहे, वन फोर चमचा दही आहे, एक टोमॅटो आहे, त्याचे फा काप केलेले आहेत, दोन टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, हे एक टोमॅटो बारीक चिरलेलं आहे, दोन छोटे कांदे बारीक कापलेले आहेत, चवीनुसार मीठ आहे, गरम मसाला अर्धा चमचा आहे, वन फोर चमचा हिंग आहे, अर्धा चमचा जिरी पावडर आहे, दीड चमचा धना पावडर आहे, एक चमचा साखर आहे आणि कोथिंबीर आहे. एवढं यासाठी लागणारं साहित्य आहे. आता आपण तेल टाकूया. पहिलं तेल गरम झालं की जिरे टाकूया, जिरे मोहरी टाकूया. मोहरी टाकली, मोहरी चांगली कडकडली की जिरे टाकायची आहे. जिरी, लसूण पेस्ट, लसूण आपल्याला चांगला त्याच्यात तांबूस होऊन द्यायचा आहे आणि मग कांदा टाकायचा आहे. ही शेव गुजरात आणि राजस्थानमध्ये खूप चालती, आपल्या महाराष्ट्रात एकदम झणझणीत प्रकारे चालती. तिकडं रा गुजरात राजस्थानमध्ये तिखट तिखटचं प्रमाण कमी असतं.
लसूण मी टेचून घेतलेला आहे दोन चमचे. लसूण आपला जरासे तांबूस झालेला आहे. आता कांदा टाकूया. दोन छोटे कांदे कापलेले आहे. आता एक टोमॅटो कापलेले आहे, ते पण याच्यात टाकूया. आता आपण हळद टाकूया याच्यात. अर्धा चमचा हळद आहे, एक चमचा आपली लवंगी मिरची आहे, एक चमचा बेडगी मिरची, अर्धा चमचा जिरा पूड, अर्धा चमचा गरम मसाला, वन फोर्थ चमचा हिंग आणि दीड चमचा धना पावडर आहे. एवढं आपल्याला याच्यात आता परतून घ्यायचं आहे. ते आपण थोडंसं मीठ घालूया याच्यात. आता हे मी पाणी गरम करून घेते, एक ग्लास पाणी याच्यात टाकूया आणि ग्रेव्ही आपल्याला तीन चार मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. ते कांदा टोमॅटो टोमॅटो पूर्ण शिजलं गेलं पाहिजे, कांदा पूर्ण शिजला गेला पाहिजे, टसटस नाही लागला पाहिजे, म्हणून चार मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे हा कांदा. आता झाकण ठेवूया. मिनिटं झालेले आहेत आपले. आता आपण झाकण काढूया. छान कांदा टोमॅटो शिजलेले आहे. आता आपण थोडी कोथिंबीर टाकूया त्याच्यामध्ये. आता आपल्याला ही दोन टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, ही टाकूया आणि एक चमचा साखर. आता आपल्याला एक दोन मिनिटं अजून झाकून ठेवायचे.
दोन मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचे. दोन मिनिटं झालेले आहेत आपले. तर आपण झाकण काढूया. हे बघा किती छान कलर आलेला आहे, वास पण चांगला येतोय. आता आपल्याला याच्यामध्ये दही टाकायचे. हे दही मी फेटून घेतलेले आहे, अर्धी वाटी दही आहे, वन फोर कप म्हणजेच अर्धी वाटी होते दही. आता हे जरा वेळ आपल्याला हलवून घ्यायचे चांगलं. दही जास्त आंबट नाही पाहिजे किंवा दही नाही घातलं तरी चालतं, मग जास्त जर आंबट असेल तर नाही घातलं तरी चालतं दही. आता हे एका टोमॅटोच्या मी फोडी केलेल्या आहेत, बारा फोडी केलेले आहे. आणि मीठ अगोदर मी थोडं मीठ टाकलेलं होतं आणि आता राहिलेलं थोडं टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ. आता हे पण जरा वेळ आपल्याला हलवून घ्यायचंय चांगलं. आणि किती घट्ट लागतं किती पातळ लागतं ते आपण ठरवायचं, आपल्याला किती पातळ लागतं. तर मी पाणी गरम केलेलं आहे, आता पाणी टाकूया. आपला आता शेवचा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. ही शेव आपल्याला जेव्हा जेवायलाच आहे त्याच वेळेस त्याच्यात शेव टाकायची आणि एक उकळी घ्यायची आणि गॅस बंद करायचा.
खूप छान भाजी झालेली आहे. वास पण खूप छान येतोय, कलर पण खूप छान आलेला आहे. तर गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपली रतलामी टोमॅटो शेवभाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून पहा, खाऊन पहा, कशी झाली ती सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.